चेमटले चेमटले जसं बैलाला ना तसं नित्या राण्या आणि तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटले आणि तुम्ही म्हणता ना नितेश राणे काय वरच्या मातीत शेणात जातोय त्यावेळेस कोकण अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले का ना ना रे नित्या राण्या तुमच्या बाप्पा नावावर आहे काय अरे कसं करतो मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू बिळात जाऊन बसला मुळामध्ये या नित्या आणि बैलाला राणे तिना तस नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला पण शिवसैनिकांनी नि चेमटले आणि तुम्ही म्हणता ना कोकण अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले का रे नित्या राणे तुमच्या बाप्पा नावावर काय अरे तुमची तु जर तु तर, तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले त्या कशा तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाट घेऊन बाहेर येऊन बोलतो रे तो नाही त्याने असं देखील म्हटलेलं आहे की ठाकरे कुटुंब काय आहे सगळ्याला माहिती आहे सुना भावंड कुठे आहेत ऐश्वर्य ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे डीएनए तपासा तुम्ही कारण मी ते सांगतोय ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नित्या राण्या आणि नि निल्या राण्या अरे तुम्ही दोघ कुणाची अवलाद आहे सांगा तुम्ही दोघं नेपाळी आहात तुम्ही तुमच्या घरी काय थपायत होता वै रे तुम्ही उद्धव साहेब टीका करता तुझी लायकी आहे का रे शेंबड्या ए दारुड्या ए गांजड्या गांजड्या नो हां पायात पाय तुझा अडकायला लागला आणि तुम्ही सांगा लागला शांतपण शिकवताय उगा जाऊ दे म्हणून का बसलो तर खालच्या पातळीत जम तुम्ही या पुढे जर असं बसता ह्याच्यापेक्षा खालच्या पत्र तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही तुमच्या देखील बायकाच काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही ते असं म्हणतात की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबलं नाही तर उद्धव ठाकरेंची आई बहिण सुद्धा आम्ही काढू त्याला देखील अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे तू निसता आता इथून पुढे उद्धव भाषा साहेब तुला नाही जर बारा बैलाचा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे तुमचं आता लय झालंय तुमचं अत्याचाराचं चा आणि बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही आदित्य ठाकरे हे गी आहेत आणि त्यांना मुलाबरोबर लग्न करावं लागणार आहे असं भास्कर जाधव म्हणत होते मुळात नितेश राणे अवलाद आहे त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही अरे त्यालाच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतय त्याच्यात काय आहे का, का मर्दपणा सांगा ना अरे बिगर मिश्या बिगर दाढीच्या अजून तुला बिगर दाढी आणि मिशा आले ना तुला गडी कसं म्हणाव रे गडी कसं म्हणा तुला गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणार दुसऱ्याच्या जोर शायनिंग मारू नको तुझ्या तुझ तू कसं झाले माहितीये का निते आता तू भाजपच्या भाजपची चावी झालाय तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावा तेव्हा तुझं तडफड करताना मग घरी जाऊन तू ट्रायल करणार नेमका का मर्द आहे बघायला अशी तुझी परिस्थिती आहे काय हो आम्हीच खालच्या थराला जातो नितेश राणे काय वरच्या थराला आहे का नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही नितेश राणे शेण खातोय शेण म्हशीचा गायचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तुडवल्याने ह्या नित्याला आणि नित्याला नीलाला हंडल्याशिवाय सोडणार नाही लोक तरी थांबलं पाहिजे राजकारणाची भाषा असं वाटत आम्हीच थांबायचं आम्हीच थांबायचं त्यांना काय टोचत त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही त्यांना कुठे थांबवता येत नाही का आम्ही काय थांबायचं आम्ही आजी बाद थांबणार नाही आता त्यांनी एक पाऊल पुढं उचल चा आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही आणि हे म्हणतंय ना, ना गाबड हे ए नित्या हे गाभड्या निल्या नित्या तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्या की नाही अरे चक्रमे ला ला निल्या नित्या अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचलायला पण कोण ठेवत नाही हे तुमची लायक आहे उग मेलेलं मड्यासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जीवावर उग आहे तेवढं तर बघा त्या सभेवरती बोलताना नितेश राणे आणि निलेश राणे या दोघांनी अतिशय खालच्या पातळीवरती टीका केलेली आहे काय उत्तर असणार आहे खरं तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चचल्यासारखी झालेली होती याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या या नितेश राण्याने आणि निल्या राण्याने यांनी उद्धव साहेबावर खालच्या पातळीत टीका केली मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे अरे तुम्ही उद्धव साहेबांची डी एन ई टेस्ट करायला निघाला आदित्य साहेबांची करायला निघाला अरे नित्या आणि निल्या तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणे मारताय अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या तुम्ही उद्धव साहेबांवर बोलता अरे तुमची अवघात काय रे नीच माणसानं लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि मा ए ना हे निल्या आणि नित्या हे बेवड्या हो आ मस्तीवान बोकडा नो कुठे यायचं सांग रे नित्या आणि निल्या आम्ही तिथे येतो ये ना तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथे येऊ दे नाही जर तुझं थोबड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव निलेश राणे सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आणि जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू काय अरे निल्या राणे पहिलं ना तुझं बघ येड्या येलीच्या कांद्या काय रे तुला आहे तू त्या भास्कर जाधव लागतोय रे अरे भास्कर जाधव एकदा टेजीवर चढल्यावर ना तुझा धुळळा करून टाकते आणि तू नित्या आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहिती का खुडू सारखं झालं रे खुडूक कोंबडीवून साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही निसतो कुई कुई करत दम नाही राहिला दम अरे नित्या आणि निद्या अरे तुम्ही नाच्या रे नाच्या तमाशातल्या नाच्या हा आणि वर चौवड वर्त करून बोलतोय हे जे डीएनए कर अरे तुझी कर ना डीएनए टेस्ट तू कुणाची अवलाद आहे तू कुणाची पायदास आहे हे नित्या आणि नीलिया पहिले ती तुम्ही सांगा तुम्ही नेमका नारायण राणेची जर पायदास आहे का तुम्ही नारायण राणेची अवलाद आहे का हे पहिलं महाराष्ट्राला सांगा अरे तुम्ही नेपाळमध्ये पायदा झालेली अवलाद आणि हि महाराष्ट्राचं राजकारण नाचवायला लागलाय